नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे 6 वाजलेत आणि आता मी इकडे लागले स्वयंपाकाला. लवकर स्वयंपाक करायचा आहे, मुलांना जायचं आहे शाळेत, डबे करून घ्यायचेत. चला किचन वाटा धुवून किचन वाटा धुवून झाला आता. आता शेंगदाणे भाजून घेते. इकडं शेंगदाणे भाजते तोपर्यंत मी भाजी तयार करून घेते. शेंगदाणे भाजलेत, आता भाजी तयार करते. त्याच्या आता दुधी भोपळा सुक्का मुलांना डब्याला द्यायला. चला दुधी भोपळा चिरून घेते. भोपळा चिरून घेते आता. भोपळ्याची भाजी करायला लागली आता. फोडणी देऊन झाली, आता 5-10 मिनटं झाकून ठेवते. मग मसाला ते टाकायचा आपल्याला त्यात. तोपर्यंत धार काढून आणली. आता दूध गरम करायला ठेवते.
भोपळ्याची भाजी झाली. भोपळा शिजोपर्यंत इकडं पातळ भाजीला फोडणी दिली ती, डाळीची आमटी केली. तर पातळ आणि सुकी दोन्ही भाज्या झाल्या त्या. आता पीठ मळून घेते. झाले, भाज्याही झाल्या ते दोन्ही. दूध तापलंय, चपात्या करून घेते आता. ऊन भरपूर पडले, ऊन भरपूर पडले आता. चला, तवा तापला, आता चपात्या करून घेते. चपात्या झाल्या ते आता आणि आता आम्ही बसायला लागलो सगळेजण जेवायला. 9 वाजले ते, जेवणं झाली. आता भांडी भरून बाहेर नेते घासायला पाटीत. झाडून घेतले आता सगळं आणि बाहेर भांडी भरून नेले ते पाटीत. आता टीव्हीचा आवाज येतोय, तर भांडी भरून आणली ते पाटीत आता आणि फरशी पुसून घेते आता पटकन.
भांडी घासून झाले ते आता. ह्याने गेले तर बाया आणायला. ऊस लावून घ्यायचं आहे आपल्याला. बाया.
असतील काय तर.
इकडे बघा, हातरायला सुरुवात केली आणि हातरून घेतोय आधी सगळं. चला.
वर वर ठेवा, वर असं. आणि डोळा वर करून लावायचे. लक्ष देऊन फक्त डोळा वर करून लावायचे.
मी म्हणते काय नुसतं करते. मी काय म्हणते की असं झाकायचं का? असं वाटलं मला, वाटलं असं झाकायचे आणि डोळा उघडा.
एक वाल झालाय आता अंथरून आणि दुसऱ्या वालला सुरुवात केली आता आम्ही. कोण बाले आहे फक्त घरी. एक एक पात झाली आणि आता चालू आहे आंब्याखाली पाणी प्यायला. हाडा उन्हातच ठेवलाय तुम्ही पण. शेंगा वाळत घातल्या ते. दुपारचे 1:30 वाजले. मी आले आता जेवण न्यायला. मी आले आता जेवण न्यायला. जेवण घेऊन चालले आता रानात. बाया सुटले ते 2 वाजता बरोबर जेवायला. तर चला जेवण घेऊन जाऊया. आता जेवण घेऊन चालली आता मी. जेवण घेऊन येस तोपर्यंत बाया लावून घेते. ते बघा चालू आहे बुजवायला. हाक मारते सर जेवायला त्यांना आता. आय चला जेवायला. काय म्हणते ते काय माहिती, ऐका येत नाही लांब ना. थांबते आता मी तिथंच. यायला लागले बाय आता जेवण करायला. मग जेवण करून राहिलेली कामं करून घेऊ. जेवण करायला बसायला लागलो आता आम्ही सगळेजण. चला, जेवण झाली आणि 2 वाजले आता. लागलो आता परत पातीला. इकडं आता कांड्या सगळ्या बुजवून घ्यायचे ते. इकडं उघड्या आहे त्या कांड्या, औषध टाकून घेतलं त्याच्यावरनं आणि आता बुजवून घ्यायचं माती टाकून.
शेंगा उकरल्यावर का झालं? शेंगा उकरत नाही आपण आता. मला आता शिकायला.
नुसते माती उकरायची आता.
पहिले शेंगा उकरत होतो आपण. आता तसलं भुईमुग नाही तसं आता शेंगा उकरण्यासारखं.
आम्ही उकरू गेल्या वर्षावर.
उकरे नाही.
हा, उकरेने.
होय.
हं.
पहिले लय शेंगा होत होत्या उकरल्या. पहिले यायला कमी होत्या 50 रानात.
हं. हे आता आपण मका आहे का त्या रानात होतो भुईमुग, तिथल्या उकरल्या गेल्या होत्या. आणि उकऱ्या नव्हत्या पहिल्यांदा, त्या मामा ह्यांनी आम्हाला असं ह्याच करून दिलं उकऱ्या पाईपाच्याच.
पाईपाच्या पाईपाच्या तयार केल्या. आपण बसतो आणि त्रास दोघीलाच करावं लागेल.
हो हो.
दुसरं आपलं रोज
3 वाजले त्या, तहान लागली बायांना, पाणी संपलं होतं. आणि इथं आम्ही विहिरीवर आलोय पाणी न्यायला. तर पाणी काढते ह्यानी. आणि विहिरीवर बघा घरटी कशी केली ती चिमण्यांची.
पाणी का गरमच असतं इकडे.
हं? घर आहे का?
गारच आहे.
पाणी घेतलं आता, निघालो आता. चला घेऊ काय गाडी. एक वाल झाला आपला बुजवून आणि इकडं राहिलाय एक वाल. पण सकाळीच एक वालाची पात बुजवून घेतली होती, पण औषध टाकायचं राहिलं होतं म्हणून तसं राहून दिलं. कांड्या हातरून घेतल्या. आता त्या ताई औषध टाकते ते, आम्ही सगळेजण बुजवतोय आता. इकडं आबाळ आलंय, पाऊस येतोय थेंब थेंब बारीक बारीक.
चाल झाला पाऊस. चला आपण आता बुजवून घेऊ. इकडं 4:30 वाजून गेले ते आणि इथं चार सारे राहिले ते, त्या घेते त्या. आणि आता आम्ही ड्रिप हातरायला लागलो आहे. ड्रिप हातरून घेऊ. औषध टाकायचं पण थोडं राहिले, पण नंतर टाकू. पण आधी ड्रिप हातरून घेऊ. 2-3 दिवस झाले याला उघडेच कांड्या द्या. पाणी सोडायचं संध्याकाळी, त्याच्यामुळं ड्रिप हातरून घेतोय आता. 4:30 वाजले त्या आणि पाऊस भरपूर यायला लागला. ड्रिप हातरूच्या थोड्या झाल्या आणि आम्ही सगळे आता थांबलोय आंब्याच्या झाडाखाली. भरपूर पाऊस आलाय. तर पाऊस भरपूर यायला लागला आता. निबा रानावरनं पाणी साचलंय. चांगला पाऊस झाला. आता आम्ही घरी आलोय. शेंगा झाकून ठेवले ते. बघा दिसतोय पाऊस. 6 वाजल्या आणि इथं मोटर चालू झाली. गुरांना पाणी दावले आताच. पाणी दावून बांधले तिकडं. तिकडं चिखल भरपूर होत होता म्हणून इकडं खडपणावर आणले ती बांधायला आता. तर थोड्या वेळानं वाड्याची वैरणी वरनं कांड्या केलेल्या ऊसाची. तर वाडा येते ना मग वैरण टाकायची. कपडे धुवून घेतले जरा, थोडीशी पावसात भिजली होती म्हणून. चला आता. तर इथं चालू आहे संध्याकाळचा स्वयंपाक आणि इथं भेंडीची भाजी टाकली आता आणि वांग्याची भाजी झाली. मगाच्या पावसाने वाऱ्याने तार तुटली, त्याच्यामुळं लाईट नाही आहे. भाजी करून घेते आता भेंडीची. मिठाची भेंडी करायची मुलांना. का गं? तर इथं भेंडीची भाजी झाली आता, थोडीच झाली मुलांपुरती. आता जेवायला वाढते मुलांना.